स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. दरम्यान कोरटकर यांच्या विरोधात महाराष्ट्रात ठिकठिकाणी निदर्शनं केली जात असताना काल कर्जत संभाजी ब्रिगेड संघटनेतर्फे आंदोलन छेडण्यात आलं होतं. यावेळी संघटनेकडून आक्रमक होत कोरटकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलं. 2 मार्च रोजी कर्जत संभाजी ब्रिगेड संघटनेतर्फे कोरटकर यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेत सुरुवातीला कर्जत दहिवली येथील श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर निदर्शनं करण्यात आली होती. यावेळी पोलीस विभागाला देण्यात आलेल्या निवेदनात संभाजी ब्रिगेड संघटनेनं असं म्हटलं होतं की छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती संभाजीराजे बदनामीमुळे महाराष्ट्रभर असंतोष वाढत असून शिवद्रोही प्रशांत कोरटकर नागपूर यांच्या विरोधात FIR दाखल करण्यासाठी संदर्भ पुरावे सांगण्यात आले. तर जोपर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत कर्जत पोलीस स्टेशनमध्ये प्रकरणाचा नियमित पाठपुरावा करण्यात येणार असंही निवेदनात म्हटलं. यावेळी निवेदन देताना संभाजी ब्रिगेडचे सामाजिक तसेच राजकीय विंगचे जिल्हा उपाध्यक्ष आकाश कांबळे, तालुका अध्यक्ष रोहिदास लोभी, संभाजी ब्रिगेड सामाजिक तालुका अध्यक्ष विशाल माळी, इतिहास संशोधक आणि लेखक वसंत कोळंबे सर, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अनिल भोसले, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील श्रीकांत आगिवले सर, दीपक भालेराव सर, सतीश देशपांडे, दिलीप लोभी, विलास सांगळे, सुनील ठोंबरे, अविनाश भिंगारे तसंच शिवराय प्रतिष्ठान बीड बुद्रुक मार्फत मनोज रुठे, आनंद लोभी आणि इतर उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.